नमस्कार, आपल्या YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and vlog. तर तुम्हाला जर रोज रोज तेच तेच जर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच एकदा बनवून बघा. तर गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला सुरुवातीला बघा इथं मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, वाटीने पाणी मोजून घालायचं आहे. तर इथं मी ही वाटी घेतली आहे. तर तुम्ही आता रवा कोणत्या वाटीने घेणार आहात का कपाने घेणार आहात तर त्यानुसार तुम्ही ज्याने रवा घेणार आहात तर त्याच वाटीने आपल्याला डबल पाणी म्हणजे दोन पटीने पाणी हे करायचं आहे. तर मी रवा एक वाटी घेणार आहे, तर त्यासाठी मी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये. याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ, तुम्ही चवीनुसार घालू शकतात. नंतर घालायचं आहे अर्धा चमचा तेल, तेल देखील जास्त घालायचं नाही. आणि आता आपल्याला हे पाण्याला उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. इथं मी एक बटाटा असं खिसून घेतलेलं आहे आणि ते बटाटं खिसलं, साल्ट वगैरे काढलं, खिसलं आणि नंतर दोन तीन पाण्याने धुवून घेतलं. आणि परत हा जो बटाट्याचा खिसा आहे मी चांगल्या पाण्यामध्ये परत ठेवला, कारण कसं काळा किस पडू नये म्हणून. आता पाण्याला बघा उकळी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याचा किस जो आहे तर तो किस याच्यामध्ये घालायचा आहे आणि दोन मिनिट आपल्याला या उकळत्या पाण्यात असाच हा किस टाकायचा आहे आणि नंतरच रवा याच्यामध्ये हटून घ्यायचा आहे. आता दोन मिनिटासाठी आपल्याला असाच हा बटाट्याचा किस जो आहे हा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं बघा पाण्याला उकळी आलेली आहे चांगली आणि बटाट्याचा किस पण आपण दोन मिनिट हा उकळत्या पाण्यात हा शिजवून घेतला आहे. आणि इथं मी रवा घेतलेला आहे, हा एक वाटी रवा आहे. तर मी पाणी देखील याच वाटीने दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर जर तुम्हाला थोडंसं कमी घालायचं असेल दीड वाटी घेतलं तरीही चालतंय. तर आता आपल्याला हा रवा काय करायचा आहे, याच्यामध्ये असा थोडा थोडा घालून हटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला गोटोळी अजिबात होऊ द्यायची नाही. तर हे असं आपल्याला हटून घ्यायचं.
आता हे आपण बघा रवा हा पाण्यामध्ये आपण असा हटून घेतलेला आहे आणि याच्यात अजिबात अशी गुटोळी वगैरे झालेली नाही आणि जरी झाल्या तरी काही हरकत नाही, आपल्याला नंतर त्या गुटोळ्या पूर्ण अशा मऊ करून घेता येतात. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी आणि गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. तर गॅस मी बंद केला. आता आपल्याला हे असं झाकण ठेवून हे वाफेत काय करायचं, पाच मिनिट असं झाकण ठेवायचं आहे आणि ते वाफून घ्यायचं आहे. म्हणजे वाफेत कसं ते शिजल्या जातो रवा. आता पाच मिनिट झालेला आहे. तर बघा रवा असा आपला मस्तपैकी असा शिजला गेलेला आहे. तर आता काय करायचं, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. तर मी इथं बघा खाली ताट पण घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये हा जो रवा आहे आपण शिजवून घेतलेला आहे. तर हा रवा या ताटामध्ये असा घ्यायचा आहे. तर आता हे पूर्ण मिश्रण बघा इथं ताटामध्ये घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला काय करायचं, असं कोमट करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत हे असं पसरून ठेवायचं. इथं गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून आपल्याला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे मिश्रण आपलं थंड होईपर्यंत इकडं तेल पण आपलं गरम होईल, तर तेल गरम करायला इथं ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण बघा बऱ्यापैकी थोडंसं असं म्हणजे थंड झालेलं आहे, काही जास्त गरम नाही. तर आपल्याला कोमटच पाहिजे आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल याच्यात एखादी अशी गाठ वगैरे झाली आहे तर काय करायचं, ग्लास घ्यायचा आणि ग्लासच्या बुडाला थोडंसं तेल लावायचं आणि ह्या ग्लासने असं हे रवा हे जे मिश्रण आहे तर हे असं मऊ करून घ्यायचं. म्हणजे आपले मेदूवडे आपण बनवणार आहोत तर ते मेदूवडे असे असे कुरकुरीत बनतात, अगदी असे क्रिस्पी. तर त्यामुळे आपल्याला हे पूर्ण हे जे रव्याचं मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे आणि अधूनमधून काय करायचं, आपल्याला हे जवळपास तीन ते चार मिनिट हे असं एकदम म्हणजे मऊ करून घ्यायचं आहे. तर अधूनमधून ग्लासाला थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे हे मिश्रण चिटकणार नाही. आता हे बघा मी मिश्रण छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे एक हिरवी मिरची घालायची आहे बारीक कट केलेली, नंतर घालायची आहे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. तर आता इथं आपल्याला मीठ घालायचं नाही, कारण मीठ आपण कसं पाण्यामध्ये घातलेलं होतं, तर त्यामुळे आता आपल्याला मिठाची नाही गरज लागणार. आणि आता परत आपल्याला हे मिश्रण पूर्ण असं मळून घ्यायचं आहे. तर एकदम असं एकजीव करून घ्यायचं. अधूनमधून हाताला काय करायचं, थोडासा तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे खाली हे मिश्रण असं चिटकणार नाही. आणि पूर्ण असं परत एक दोन मिनिट असे पूर्ण एकजीव करून घ्यायचं.
आता इथं बघा हे मिश्रण आपण छानपैकी असं मळून घेतलेलं आहे, एकदम असं मऊसूत करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, याचे आपल्याला लगेच मेदूवडे बनवायला घ्यायचे आहेत. तर काय करायचं, हाताला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, असा दोन्ही हाताला तेलाचा हात थोडासा लावून घ्यायचा आणि असा पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा करून, जास्त पण नाही घ्यायचा. आणि दोन्ही हातावर असा पिठाचा गोल गोळा करून घ्यायचा, असा गोल असा फिरवून. आणि नंतर काय करायचं, असा थोडासा चपटा करायचा, असा दाबून घ्यायचा. आणि नंतर आपल्याला मधोमध एक असं होल करून घ्यायचं आहे. तर बोटाला काय करायचं, थोडंसं असं तेल लावायचं आणि असं मधोमध होल करून घ्यायचं. म्हणजे कसं आपला जो मेदूवडा आपण बनवणार आहोत तर तो मेदूवडा असा पूर्णपणे असा छानपैकी असा तळला जातो. तर त्यामुळे आपल्याला हे मधोमध असं होल करून घ्यायचं आहे. तर बघा किती छानपैकी असा आपला इथं मेदूवडा मी बनवलेला आहे. तर आणखी एक बनवून दाखवते. तर परत आपल्याला आणखी असाच गोळा घ्यायचा आहे पिठाचा, आणि जास्त मोठा पण नाही घ्यायचा, जास्त छोटा पण नाही. आणि परत हातावर असा गोल असा हातावर फिरवून त्याचा गोल गोळा तयार करायचा. आणि नंतर परत असा थोडासा चपटा करायचा, असा हाताने दाबायचा आणि मधोमध असं आपल्याला परत हे असं होल करून घ्यायचं. तर बघा किती छानपैकी इथं हे असं मेदूवडे आपले तयार झालेले आहेत. तर मी असे दोन बनवले आहेत. तर आता असेच मी हे बाकीच्या पण मिश्रणाचे असे बनवून घेते. तर बघा आपले एवढे मेदूवडे हे तयार झालेले आहेत, बनवून झालेले आहेत. तर एक वाटी रवा आणि एक आपण बटाटा टाकला होता त्याच्यामध्ये. तर एक वाटी रवा आणि बटाट्यापासून बघा एवढे मोठे हे मेदूवडे इथं आपल्याला आपले तयार झालेले आहेत आणि मी सगळे हे बनवून घेतलेले आहेत. इकडे आपलं तेल पण चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, एक मेदूवडा याच्यामध्ये तेलामध्ये सोडायचा आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही मेदूवडे तळण्यासाठी, तर त्याच्यासाठी आपल्याला एक अगोदर सोडायचा आणि तो तळतोय की नाही तर तो पाहायचा. तर गॅस आता आपल्याला काय करायचं, आपल्याला जास्त फुल ठेवायचं नाही, मध्यम आचेवरच ठेवायचा. आणि तेलामध्ये मेदूवडा सोडला की लगेच पलटा करायचा नाही. आपण जशी बालुशाही तळताना आपण वरून तेल त्याच्यावर सारखं असं त्याच्यावर असं झाऱ्याने तेल सोडतो, तर तसंच आपल्याला मेदूवडा पण तळताना असंच करायचं आहे. आणि नंतर आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही.
तर आणि अधूनमधून आपल्याला असं सारखं झाऱ्याने असं हलवत राहायचं आहे, असं म्हणजे उलटा पलटा करून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखा सगळ्या बाजूने चोहीकडून म्हणजे काय होतं एकसारखा आपला मेदूवडा तळण्यात येतो. तर बघा किती छानपैकी असा मेदूवडा आपला इथं मस्तपैकी असा तळत आलेला आहे, म्हणजे तळतोय आणि सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला असं म्हणजे तळून घ्यायचे आहेत. आणि तेल पण बघा किती मस्तपैकी आपला म्हणजे तेल पण गरम झालेलं आहे आणि मेदूवडा पण छानपैकी इथं हा तळलेला आहे. तर पाहू शकतात. तर आता मी बाकीचे पण मेदूवडे असेच आता तळून घेते. तर आता बघा तेलामध्ये आपल्याला हे काय करायचे, तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला हे मेदूवडे तेलात सोडायचे आहेत. तर पोळायला लक्ष ठेवा, तेल खूप गरम आहे. जवळपास पाच ते सहा मी तेलामध्ये हे मेदूवडे तळण्यासाठी सोडलेले आहेत. जास्त पण नका सोडू, कारण कसं ते चांगले तळल्या जातील म्हणून त्याच्यामुळे पाच ते सहा किंवा जास्तीत जास्त सहा सात सोडायचे आणि झाऱ्याने असं तेल त्याच्यावर सोडायचं असं, म्हणजे ते फुगल्या जातात. आणि नंतर आपल्याला हे असे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि झाऱ्याने काय करायचं, सारखं हे असे पुन्हा हलवत राहायचं, म्हणजे कसं सगळीकडून एकसारखे तळल्या जातात. आणि गॅसची फ्लेम एकदम जास्त कमी पण नाही करायची आणि जास्त वाढवायची पण नाही. जर कमी केली तर काय होईल, मग मेदूवडे आपले चांगले तळले जायचे नाहीत आणि असे हे होतील, म्हणजे असे चिकट चिकट होतील, असे म्हणजे असे क्रिस्पी बनणार नाहीत. आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम जर जास्त केली तर मग ते मध्ये कच्चे राहतील, मधोमध असे म्हणजे पूर्णपणे असे तळले जाणार नाहीत आणि वरून असे करपल्या जातील. तर त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि सारखं झाऱ्याने आपल्याला हे असे मेदूवडे आलटून पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे मेदूवडे तळले जातात. तर पाहू शकतात बघा किती असे म्हणजे सोनेरी कलर आलेला आहे आणि किती मस्तपैकी असं कलरफुल असे बघा हे आपले मेदूवडे इथं दिसत आहेत. आणि बघा पूर्ण असा सोनेरी कलर येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि खूपच असे क्रिस्पी बनलेले आहेत. तर आता आपल्याला हे काय करायचे, एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. जास्त पण आपल्याला तळून नाही घ्यायचे, आता याच्या पुढे नाही जास्त तळायचे. तर इथं मी डिश घेतली आहे आणि डिशमध्ये टिश्यू पेपर टाकून घेतलेला आहे, कारण कसं जे थोडंफार तेल याच्यात राहिलेलं आहे तर ते टिश्यू पेपर हा शोषून घेतो. तर आता बघा हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आणि याच कलरचे म्हणजे याच रंगाचे आपल्याला पूर्ण मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान असे आपले मेदूवडे इथे मी तळून घेतलेले आहेत. तर आता असेच मी बाकीचे सर्व तळून घेते. आता इथं पाहू शकतात आपले सगळे मेदूवडे बघा तळून झालेले आहेत. आणि आता आपण लगेच घेणार आहोत याच्यासोबत जी लागणारी चटणी. तर लगेच आपल्याला चटणी पण बनवून घ्यायची आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मूठ कोथिंबीर घालायची आहे. नंतर ओलं नारळ घ्यायचं आहे अर्धी वाटी, ते बारीक असे मी कट करून असे काप पातळ पातळ कट करून घेतलेले आहेत. नंतर घालायचे आहेत तीन चार मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. नंतर घालायचे आहे चार पाच कढीपत्त्याचे पानं. नंतर घालायचं आहे दोन इंच आल्याचा तुकडा. नंतर घालायचे आहेत थोडेसे शेंगदाणे. तुम्हाला शेंगदाणे जर घालायचे नसतील तर तुम्ही थोडंसं शेंगदाण्याचं कूट एक चमचा जरी घातलं तरी चालेल. नंतर घालायचं आहे चिंचेचा गर थोडासा, तर मी ही चिंच भिजत घातली होती पाण्यामध्ये. नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. नंतर घालायचं आहे अर्धा कप पाणी. आता हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता इथं बघा चटणी आपली तयार झालेली आहे. जी आपल्याला चटणी मेदूवड्यासोबत खायला बनवायची होती तर ती मस्तपैकी बघा अशी चटपटीत अशी चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. तर आता ही आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर बघा इथं चटणी पण आपली तयार झालेली आहे आणि इकडं हे मेदूवडे पण आपले पूर्ण तयार झालेले आहेत. तर हे आता आपल्याला एका लगेच ताटामध्ये घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा इथं आपली चटणी आणि मेदूवडे तयार झालेले आहेत. तर बघा किती सॉफ्ट आणि एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते पण. तर बघा तुम्हाला असा आवाज येत असेल आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. तर मी एक तुम्हाला असा तोडून पण दाखवते.
तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. तर बघा वरून एकदम असा किती असा क्रिस्पी आणि आतमध्ये बघा एकदम असा किती मऊसूत असा बनलेला आहे. आणि हे आपल्याला याच्यासोबत हे चटणीसोबत लईच खायला असे म्हणजे खूपच जबरदस्त असे लागतात. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी माझी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या ग्रुपवर मित्रमैत्रिणींना माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जी घंटी आहे तर ती वाजवा आणि ऑल नोटिफिकेशन करा, म्हणजे मी सर्वात अगोदर रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय सर्वांना.